नाही, भुजबळांचा अनुभव आहे आणि अनुभवी लोकांची या मंत्रिमंडळाला जास्त गरज आहे आणि त्यामुळं त्यांना त्यांनी घेतलं असेल असं मला वाटतं.
अ, विलिनीकरणाची चर्चा सुरू झालेली आहे.
पा पालकमंत्रीपदाचा प्रश्न नाशिकच्या अजूनही संपलेला नाही. तिथे अनेक दावेदार असताना मंत्री शर्यत आणखीन वाढलेली दिसते.
मग शर्यत आणखीन वाढली वाटते काय?
रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्हे मोठे जिल्हे आहेत. एक आपला उद्याचा कुंभमेळा देखील नाशिकमध्ये होणार आहे आणि येणारा, त्यामुळे या जिल्ह्याचे निर्णय लवकर घ्यायला पाहिजे होते. नेमक्या याच जिल्ह्याचा निर्णय सरकारने प्रलंबित ठेवलेला आहे. आता भुजबळांच्यासारखा सिनियर माणूस तिथं आल्यावर मला वाटतं की त्यांनाच सरकारला तिथं पालकमंत्री करावं लागेल असा माझा अंदाज आहे. तर बघू काय होतंय.
अ, दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा मुद्दा समोर येतोय आणि काल रोहित पवार पण म्हणाले की अ, येत्या काही दिवसात काही बदल झालेले दिसतील. म्हणजे विलिनीकरणाच्या मुद्द्यावर नव्हतं, पण पक्षांतर्गत काही बदल होतील का असा प्रश्न होता.
तुम्ही पक्षांतर्गत नक्कीच बदल होणार आहेत आणि आमच्या पक्षात आम्ही बहुतेक सगळे बदल करणार आहे. पण विलिनीकरणाचा विषय तुम्ही चालवताय, आम्ही नाही.
पण लक्ष्मण हाके यांनी एक दावा केलेला आहे की आता छगन भुजबळांच्या नंतर सुप्रिया सुळे आणि jayant patil हे केंद्राच्या मंत्रिमंडळात दिसतील काही दिवसात.
हे हाके माझे हितचिंतक आहेत, माझी त्यांची चांगली ओळख आहे, त्यामुळे त्यांचं माझ्याबद्दल हितचिंतन करणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळं अशी चांगली मतं जर कुणी मांडली तर त्याच्यावरून निष्कर्ष विपर्यास करणं योग्य नाही असं मला वाटतं.
पण गेल्या काही दिवसापासून जयंत पाटलांना घेरण्याचा प्रयत्न आहे तो महायुतीकडून सुरू आहे. अनेक सांगलीतले नेते आहेत ते फोडलेत आणि महायुतीत घेतलेत, असा एक प्रकार सांगलीत.
मला तर गंमतच वाटते, जे फोडलेले आहेत ते माझ्या पक्षात नव्हतेच, ते भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेलेत. माझ्या पक्षातून कोणीच गेलेलं नाही. एक व्यक्ती गेली जी थोड्या दिवसापूर्वी आमच्या पक्षात आलेली होती काही काळासाठी, पण बाकीचे सगळे भाजपचेच नेते अजित पवारांच्या पक्षात गेलेले आहेत, माझ्या पक्षातून कोणी नाही गेलेलं आहे. आणि त्यामुळे मला घेरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला घेरण्याच्यासाठी तुम्ही हेच मुळात मी मगाशी जे सांगितलं की विलासराव जगताप म्हणून आमचे माजी आमदार आहेत, अजित घोरपडे म्हणून माजी मंत्री आहेत, किंवा देशमुख म्हणून आटपाडीचे आहेत माजी आमदार.
हे सगळे भाजपमध्ये होते. भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेले. बातमी काय तर जयंत पाटलांना घेरण्याचं काम चालू आहे. ते माझे सगळेच मित्र आहेत, त्याबद्दल वाद नाही, पण ते ते माझ्या पक्षातच नव्हते. त्यामुळे मला धोका, मला कमतरता येण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. माझं व्यवस्थित चाललेलं आहे सगळं.
अ,
साहेब, अंजली दमानिया यांनी पुन्हा हा हा येतोय.
धनंजय मुंडेंना मुंडेंचं जे पद आहे होतं ते छगन भुजबळांना देणार आहेत ते, अशी चर्चा आहे. मुंडे बॅकफुटवरती या सगळ्या प्रकरणानंतर गेलेत वाटते.
नाही, त्यांना तर पक मंत्रिमंडळातून कमी केलं मधल्या, म्हणजे त्यांनी राजीनामा दिला. त्यामुळे आता बॅकफुटला असं काही विषय नाही आहे.
पॉलिटिक्स दृष्ट्या.
नाही काय, त्यांचं जागा मोकळी होती, त्यांच्या पक्षाने निर्णय घेतला दुसऱ्या व्यक्तीला देण्याचा, नेत्यांना देण्याचा. त्यामुळे आता शेवटी मधल्या घटनेमुळे त्यांचं नुकसान तर झालेलंच आहे, त्याबद्दल काही वाद नाही.